नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा पुन्हा एकदा तुम सर्वांचं स्वागत आहे. आपण परत बघणार आहोत आज सत्र 3. म्हणजे नेमकं काय, आपण जे अगोदरच बघितलं पहिल्या दोन सत्रांमध्ये आपण चालू घडामोडीचे पुरस्कार बघितले, आताही पुरस्कार बघणार आहोत. आतापर्यंत आपण मिनिमम 15 पुरस्कार बघितले. आता जे दोन महत्त्वाचे पुरस्कार बाकी होते, जे महत्त्वाचे होते त्यापैकी सर्वात महत्त्वाचे असणारे जे दोन पुरस्कार होते ते म्हणजे नोबेल आणि पद्म पुरस्कार. तर ह्या दोन्ही पुरस्कारांबद्दल आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जे मागं झालेले लेक्चर्स आहेत किंवा मागं जे आपण बघितलेत त्या लेक्चर्स मधनं, त्या लेक्चरमध्ये पुरस्कार एवढ्या डीप छान प्रकारे सांगितलेले आहेत, तुम्ही जर ते व्यवस्थित बघितलं तर मला वाटत नाही की ते तुम्हाला परत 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 लिहिण्याची गरज पडेल. परंतु करताना अगोदर व्यवस्थित लिहून घ्या, लिहिल्यानंतर त्याला नोट आउट झाल्यानंतर व्यवस्थित वाचा आणि मग त्याला रिवाईज करत राहा. ठीक आहे, चला आज बघूया आपण पुढे दुसरे पुरस्कार. बघा आज आपल्याला काय बघायचं आहे रे, नोबेल पुरस्कार विजेते 2024. बघा 2024 आणि 2025 दोन्ही पुरस्कार आपल्याला माहिती आहे. तर मग 2025चा नोबेल अजून जाहीर झालेला नाही, पण 2024चा जो नोबेल होते ते जाहीर झालेले. मग नोबेल पुरस्काराबद्दल कोणाला भेटले हे बघण्या अगोदर नेमकं हे पुरस्कार कोणाला दिले जातात, कोणासाठी असतात, कोणते या पुरस्कारात काय काय असतं, कोणाला कोणत्या क्षेत्रात हे दिल्या जातात. तर हे जे पुरस्कार दिले जातात ते साहित्य क्षेत्रात दिलं जातं, त्यानंतर ते रसायनशास्त्र, त्यानंतर अर्थशास्त्र, भौतिकशास्त्र याच्यामध्ये ज्यांना हा नोबेल पुरस्कार भेटलाय तेही आपल्याला बघावं लागेल. परत शांततेचा नोबेल असेल, हे सर्व व्यवस्थित आपल्याला बघावं लागेल. मग हे बघताना जे कन्फ्युजन थोडंफार लेवलमध्ये आपल्याला होत असतं ते होऊ नये म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या वेळेस आपण हे जे इंग्लिश नाव वगैरे असते ते जर वाचायला हार्ड जात असले तर फक्त जे कॉमन नाव असलं ते जरी लक्षात आपण ठेवलं व्यवस्थित तरी आपल्याला ते टच होतं, माइंडमध्ये आपल्याला ते कळत असतं. मग त्यासाठी आता बघूयात आपण भौतिकशास्त्राचा नोबेल 2024चा, हे लक्षात ठेवा 2024चा नोबेल आपण बघतोय. कन्फ्युज होऊ नका की बाबा 2025 आणि 2024 आपण प्रत्येक पुरस्कार सोबत घेतला तर त्यात कन्फ्युज होऊ नका. लक्षात असू द्या की कोणता पुरस्कार कधी घेतला. आणि बरेच पुरस्कार असेही बघितले आपण जे 2023 चे होते पण देण्यात 2024 मध्ये आलेले, त्यामुळं त्यात कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. चला आता बघूया नोबेल पुरस्कार 2024. तर भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स मध्ये हा जो नोबेल आहे हा कुणाला भेटला, तर बघा नोबेल पुरस्कार 2024चा फिजिक्सचा तो भेटला जॉन हॉपफिल्ड. कोण? जॉन हॉपफिल्ड. दुसरे जॉफ्री हिंटन, या दोघांना तो पुरस्कार भेटला. बरं, कशासाठी यांना हा पुरस्कार भेटला बरं, या दोघांना काय कार्य होते यांचं की ज्याच्यामुळे त्यांना हा पुरस्कार देण्यात आला? मग विशिष्ट काहीतरी कार्य केलं असल्यावरच त्या क्षेत्रात नोबेल हा एक उत्कृष्ट पुरस्कार त्यांना देण्यात येतो. मग असं काय कार्य होतं की ज्याच्यामुळे त्यांना तो पुरस्कार भेटला? बघा कृत्रिम बुद्धिमत्ता AI म्हणजेच AI क्षेत्रातील मूलभूत शोध, म्हणजे जे AI आता आपण बघतोय सर्व गोष्टी, तर त्याच्यामध्ये बघा AI मध्ये AI आता सध्या आपण बघतोय प्रत्येक ठिकाणी AIच्या गोष्टी घडत आहेत. ते AI काय आहे, तर त्या संदर्भात त्यांनी न्यूरल नेटवर्कद्वारे मशीन लर्निंगच्या संकल्पना विकसित केल्या. म्हणजे तिथे ज्या वेगवेगळ्या संकल्पना होत्या तर त्या त्यांनी विकसित केल्या आणि त्यामुळे त्यांना तो पुरस्कार भेटला. बरं, याच्यात आता AI सध्या आपण बघतोय AI बद्दल खूप काही चालू आहे, त्यामुळं हे ट्रेंडला आहे आणि कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे आपल्या याच्यावर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि असे जे ट्रेंडचे पुरस्कार असतात, समजा जो की महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीला भेटला असेल किंवा प्रथमच एखाद्या महिलेला, प्रथमच एखाद्या पुरुषाला, असे जे पुरस्कार असतात ते शक्यतो येतच असतात एक्झाम मध्ये आणि ते आपण व्यवस्थित केलेच पाहिजे. ठीक आहे. बघा आता त्यानंतर रसायनशास्त्र दोन नंबरचा पुरस्कार म्हणजे दोन रसायनशास्त्र केमिस्ट्री याच्यामध्ये कुणाला भेटलं ते बघा. आणि पहिले सांगतो, दोन्हीत कन्फ्युजन होऊ देऊ नका, नाहीतर बस केमिस्ट्रीचे नाव फिजिक्स आणि फिजिक्सचे नाव केमिस्ट्री, म्हणजे आपल्याला काहीच जमणार नाही. त्यामुळे ते कन्फ्युजन झालंच नाही पाहिजे, लक्षात ठेवायचं. मी परत परत त्यामुळेच ती गोष्ट सांगतोय की तुम्हाला ते टच झालं पाहिजे, तुम्हाला ते लक्षात आलं पाहिजे की हे जे पुरस्कार आहे कोणता भौतिकशास्त्र फिजिक्सचा त्याच्यातली नावं आणि जे रसायनशास्त्र आहे म्हणजे केमिस्ट्री याच्यातली जी नावं आहे त्यांच्यात कृपया कन्फ्युजन होऊ देऊ नका, नाहीतर अभ्यास करूनही आपला फायदा होणार नाही. ते कधी कधी असं होतं, मग आपण जर अभ्यास केलेला असला पण प्रॉपर रिव्हिजन जर भेटलेली नसली, प्रॉपर डायरेक्शन जर नसली तर आपला रिझल्ट जात असतो. मग हा रिझल्ट जाऊ नये म्हणून आपण हे व्यवस्थित केलंच पाहिजे. आणि याला करताना एक गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवा की करंटमध्ये कन्फ्युजन हे खूप जास्त प्रमाणात होत असतं, पण हे होऊ नये म्हणून आपण त्याला कधीही लक्षात ठेवा, जेवढं जास्त तुम्ही त्याला रिवाइज करणार आहे, जितकं जास्त तुम्ही त्याला रिवाइज करणार आहे तितकं ते कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होणार आहे. कसं असतं, मार्केटमध्ये सर्व पुस्तकं असतात करंटची, आपण सगळी नसती वाचायची, आपण एकच वाचायचं असतं आणि त्याच पुस्तकाला परत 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 रिवाइज करायचं असतं, तेव्हा कुठं करंट लक्षात राहत असतं. पण आपण काय करतो, पुस्तक वाचत वाचत जातो आणि नंतर थोडा वेळ अर्ध सिम्प्लिफाईड अर्ध पृथ्वी परिक्रमा, मग कसं होईल. आणि दुसरी गोष्ट एक जी टॅक्निक फर्स्ट लेक्चर मध्ये सांगितली ती पुन्हा सांगतो की करंटचा अभ्यास करताना पुरस्कार अगोदर सर्व पुरस्कारच बघून घ्यायचे. आपलं कसं पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत, तसं अजिबात नाही करायचं. जर आता पुरस्कार सुरू केलेत तर 2023, 2024, 25 काय कोणकोणते पुरस्कार असेल ते सर्व अगोदर करून घ्यायचे, अगोदर लिहून घ्यायचे. मग पुरस्कार नंतर क्रीडा घडामोडी, म्हणजे या टप्प्याटप्प्याने जर केलं तर तुमचा डाटा पण शॉर्ट होतो आणि त्या डाटानुसार तुमचा अभ्यास पण जास्त प्रमाणात होत असतो. आणि त्याच्या अगोदर PYQ, तुम्हाला मी पहिल्या लेक्चरमध्ये सांगितलं, तुम्ही जर करंटचे PYQ बघितला, तुम्हाला सर करंटचे कसे PYQ बघून फायदा, त्यातच खरा फायदा राहतो. तुम्ही जर अनालिसिस केलं व्यवस्थित मागच्या प्रश्नपत्रिकेने 3-4 वर्षांच्या, तर तुमच्या लक्षात येईल काही ठराविक घटक आहे की ज्याच्यावर वारंवार वारंवार प्रश्न विचारला जातो. जसं पुरस्कार, प्रत्येक परीक्षेत पुरस्कारावर एखादा प्रश्न आहे. क्रीडा घडामोडी 100% एक प्रश्न राहतोच काही ना काही. त्यानंतर रे कलाक्षेत्र म्हणजे कलाक्षेत्रावर काही ना काही प्रश्न असतात. हे त्यानंतर योजना, योजनावर पण काही ना काही प्रश्न असतात.
या सगळं लक्षात आपल्या ठेव, या लॉजिकनं किंवा या ट्रेंडनं जर अभ्यास केला तर अभ्यास व्यवस्थित होत असतो. नाहीतर प्रत्येकाकडे सिम्प्लिफाईड आहे, प्रत्येकाकडे पृथ्वी परिक्रमा आहे, पण आपण त्याला कसं टॅकल करतोय हे खूप महत्वाचं. बघा, आता त्यानंतर आपण रसायनशास्त्राचं बघू. डेव्हिड बेकर, कोण? David Baker. त्यानंतर डेमिस हसाबिस आणि जॉन एम जम्पर हे तिघांना रसायनशास्त्राचा भेटला. बरं सर, हे एवढं मोठमोठे नाव लक्षात ठेवायला जमत नाही, काय त्याच्यात नाव बदलणार नाही, त्यामुळे सरळ काय लक्षात ठेवायचं, तुम्हाला जर डेव्हिड नाव अवघड वाटतंय ना, बेकर लक्षात ठेवायचं, डेमिस लक्षात ठेवा, याचं जम्पर लक्षात ठेवा. हे तिन्ही जर नाव तिथं असं नाही ना ते करणार किंवा जॉन एम जम्पर आहे तर तुम्हाला पर्यायामध्ये असं थोडी देणार आहे ते की जॉन एम जागी दुसरं काहीतरी एस एम जम्पर असं थोडी करणार आहे. फक्त काय जे महत्वाचं नाव आहे ते लक्षात ठेवा. जसं जम्पर झालं, डेव्हिड झालं, डेमिस झालं. आता डेव्हिड नाव हे असू शकतं रिपीट रिपीट, पण बेकर नाव हे छोटे छोटे कीवर्ड लक्षात ठेवायचे. तर हे लक्षात ठेवा, रसायनशास्त्रामध्ये डेव्हिड बेकर, डेमिस हसाबिस आणि जॉन एम जम्पर या तिघांना रसायनशास्त्राचा भेटला, लक्षात ठेवा. आणि फिजिक्सचा कोणाला भेटला रे? हॉपफील्डला भेटला. त्यानंतर जॉफ्री ई हिंटनला भेटला. जॉफ्री ई हिंटन या दोघांना फिजिक्सचा आणि रसायनशास्त्राचे हे तीन. बरं, यांना कशा संदर्भात देण्यात आलं बघा. डेव्हिड बेकरचं काय कार्य होतं? संगणकीय पद्धतीने प्रथिनांचे रचनाबंध तयार करणे. म्हणजे संगणकीय पद्धतीनं म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड वर आधारित त्यांनी काय केलेलं आहे की जे प्रोटीन आहे म्हणजे प्रथिन, त्याची जे त्यांनी जी रचना तयार केली त्यामुळे त्यांना तो पुरस्कार भेटला. बरं, हसाबिस व जम्पर यांचं काय कार्य आहे बघा. AI वापरून प्रथिनांची अचूक संरचना ओळखण्याचे तंत्र विकसित केले. AI म्हणजे त्यांनी काय केलं, AI वापरून म्हणजे आता सध्या ट्रेंडिंगला आपलं AI आपण ते बघतोय सर्वीकडे, तर त्याचा वापर करून त्यांनी प्रथिनांची म्हणजे प्रोटीनची अचूक संरचना कशी ओळखायची हे त्यांनी दाखवलं. बरं, आता हे जे इथं AI चा वापर आहे आणि इथं पण AI चा आहे, तर प्लीज कन्फ्युज होऊ नका. इथं काय आहे, इथले कार्य काय की AI नुसार AI मुळे त्यांनी न्यूरल नेटवर्कद्वारे मशीन लर्निंगची संकल्पना विकसित केल्या. कोणत्या? न्यूरल नेटवर्कद्वारे मशीन लर्निंगच्या. आणि रसायनशास्त्रात जे झालेलं आहे, हसाबिस व जम्पर जर विचार केला तर त्यांनी काय केलंय, प्रथिनांची अचूक संरचना केलेली आहे AI द्वारे. म्हणजे या दोन्हीत कन्फ्युजन जर होऊ देऊ नका, कारण याच्यात जर तुम्हाला कन्फ्युज झालं तर तुमचा डायरेक्ट क्वेश्चन सुद्धा चुकू शकतो. कारण हे फिजिक्स संदर्भात आहे, हे रसायनशास्त्र संदर्भात आहे, हे रसायनशास्त्राच्या ज्यांना पुरस्कार भेटला त्यांच्या संदर्भात आहे. बरं, आता आपण औषधशास्त्र, शरीरक्रिया विज्ञान म्हणजे मेडिसिनवर जो काय म्हणजे औषधशास्त्र याच्यातला नोबेल कोणाला भेटला ते बघूया. तर ते बघा, ते कोण आहे? व्हिक्टर अँब्रोस. कोण आहे ते? व्हिक्टर अँब्रोस. बरं, त्यानंतर गॅरी रुबुकुन, गॅरी रुबुकुन. आणि त्यांचं कार्य काय होतं बघा, कार्य काय होतं? मायक्रोना मायक्रो RNA चा शोध, जे मायक्रो RNA चा शोध जे जनुकांच्या अभिव्यक्तीमध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावते. म्हणजे जनुकांची जी अभिव्यक्ती एक हे असतं त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची जी भूमिका बजावली जाते तर ती मायक्रो RNA द्वारे बजावली जाते, आपल्याला चांगलं माहिती आहे. तर त्याचा शोध त्यांनी लावलाय. ठीक आहे, चला पुढे बघूया. हा, त्यानंतर साहित्य क्षेत्रातला कोणाला भेटला बघा. शक्यतो बऱ्याच वेळेस साहित्य क्षेत्रातला नोबेल विचारला जात असतो आणि शांततेतला नोबेल पण बऱ्याच वेळेस विचारला जातो. बरं, नोबेल हा कोणाला आता साहित्यामध्ये बघा, हाँगकाँग यांना कोणता भेटला? हाँगकाँग येते, हाँगकाँग कोणता भेटला? साहित्याचा. लक्षात ठेवा, हाँगकाँग यांना साहित्याचा भेटलेला आहे. बरं, काय कार्य होतं त्यांच्या लिखाणात? त्यांनी ऐतिहासिक वेदना, त्यांनी त्यांचं जे लिखाण, त्यांचं जे काय लिखाण कार्य आहे त्या लिखाण कार्यातून त्यांनी ऐतिहासिक वेदना, मानवी अस्तित्वाची नाजूकता आणि कवितासारखा गहिरा गद्य उपयोग केला आहे. म्हणजे काय रे, म्हणजे काय, त्यांनी जे हे जे हाँगकाँग आहे यांनी काय केलं होतं की जे मानवी, त्यांनी आपल्या मानवाबद्दल जे लिखाण केलं, बरं लिखाण बी कसं की ज्या काय ऐतिहासिक वेदना आहे, बरोबर, ज्या काय ऐतिहासिक म्हणजे का ऐतिहासिक वेदना असतील, त्यानंतर मानवी अस्तित्व जे आपलं मानवी अस्तित्व त्याच्यावर आधारित नाजूकता काय, म्हणजे ही जे आपलं भावनिकता असेल किंवा आपल्या ज्या मानवासंदर्भातल्या गोष्टी असतील, त्या वेदना असतील, त्या त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून मांडल्या आणि कविता गद्य सुद्धा लिहिला. बघा, चला, गहिरा गद्य म्हणून लक्षात ठेवा. बरं, मग शांततेचा नोबेल कोणाला भेटला बघा. शांततेचा नोबेलवरून बऱ्याच वेळेस क्वेश्चन येतात. शांततेचा नोबेल कोणाला भेटला बघा, निहॉन हिंदाक्यो. निहॉन हिंदाक्यो यांना काय भेटला? शांततेचा नोबेल. बरं, आपण हे कोणते नोबेल बघतोय रे? 2024 चे बघतोय सर्व, बरं का. ठीक आहे, चला मग निहॉन हिंदाक्यो यांना काय, कशा आधारे कोण होते बघा, हे जपानमध्ये अणुबॉम्ब वाचलेल्यांची संघटना, जपानमधील अणुबॉम्ब वाचलेल्यांची संघटना. बरं, कार्य काय होतं त्यांचं? अन्न वस्त्र विरहित जग निर्माण करण्यासाठी, अन्न वस्त्र विरहित, लक्षात ठेवा, अन्न वस्त्र विरहित म्हणता येते, विरहित जग निर्माण करण्यासाठी दीर्घकाळ संघर्ष, अणुबॉम्बच्या भीषणतेविषयी जागृती. म्हणजे अणुबॉम्बची काय भीषणता आहे, अणुबॉम्बचे काय दुष्परिणाम किंवा अणुबॉम्बमुळे काय घडू शकतं याबद्दल जागृती करण्याचं काम त्यांनी केलंय. ठीक आहे, त्यामुळे ते भेटलेलं आहे, या संघटनेला ते भेटलेलं आहे. बरं, पुढे बघू अर्थशास्त्र. अर्थशास्त्र जे तर अर्थशास्त्रामध्ये इकॉनॉमिक, आता अर्थशास्त्रातले 3 जणांना भेटलाय बघा. मग कुणा कोणाला भेटलाय? डॅरेन ॲसेमोग्लू, त्यानंतर सायमन जॉन्सन, कोण? सायमन जॉन्सन, आणि त्यानंतर जेम्स ए रॉबिन्सन, कोण? जेम्स ए रॉबिन्सन. बरं, कार्यसंस्था कोणती आहे?
कार्यसंस्था म्हणजे इन्स्टिट्यूशन्स कशा निर्माण होतात आणि त्या देशाच्या समृद्धीवर काय परिणाम करतात याचा अभ्यास. म्हणजे काय इन्स्टिट्यूशन असतात त्या कशा निर्माण होतात आणि त्याचा देशाच्या समृद्धीवर काय परिणाम असू शकतो, म्हणजे देशाला काय हे असू शकतं, त्यावर आधारित ते राहतं, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि ते कोणी केलं तर डॅरन ॲसेमोग्लू, सायमन जॉन्सन आणि जेम्स ए रॉबिन्सन या तिघाला अर्थशास्त्राचा भेटला. लक्षात घ्या. शांती पुरस्कार कोण ते कोण? निहॉन हिंदाक्यो. त्यानंतर साहित्य क्षेत्र हाँगकाँग. ठीक आहे, लक्षात ठेवा. बर, आता आपण नोबेल बघितला. ठीक आहे, नोबेल बघितला. त्याच्यानंतर नोबेल पुरस्काराबद्दल आपण नेमकं जो बायोग्राफी ती बघू. म्हणजे काय बघा, नोबेल पुरस्काराची स्थापना कधी झालेली आहे? 1895. कधी? 1895. बरं, प्रथम पुरस्कार कधी वितरण झालं याचं? 1901 मध्ये वितरण झालं. बरं, पुरस्कार अर्थशास्त्र जे अर्थशास्त्राचा स्पेसिफिक अर्थशास्त्राचा नोबेल बरं का, लक्षात ठेवा. त्याची सुरुवात मात्र 1968 ला झाली. कधी झाली? 1968 ला. बरं, शांतता पुरस्कार दिला जातो, म्हणजे शांतता पुरस्कार कुठे दिला जातो? नॉर्वे, बाकी सर्व स्वीडनमध्ये. ठीक आहे, म्हणजे फक्त लक्षात ठेवा, शांततेचा जो नोबेल आहे तो एकमेव आहे जो नॉर्वेमध्ये दिला जातो आणि बाकी जे ते सर्व स्वीडनमध्ये देण्यात येतात, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. बरं, भारतातला पहिला नोबेल कोणाला भेटला होता? पहिला नोबेल विजेते कोण आहे? तर रवींद्रनाथ टागोर, 1913. सरळ सेवेला हा प्रश्न येऊ शकतो की भारतातले पहिले नोबेल विजेते कोण आहे. बरं, आपले जे कंबाईन वगैरे कम जनता आहे त्यांना असं या लेवलला नाही, पण ते कार्य, अर्थशास्त्राचा नोबेल, शांततेचा नोबेल या प्रकारे विचारलं जाऊ शकतं. बरं, आता आपण पद्म पुरस्कार बघू. ठीक आहे, आता पद्म पुरस्कार हा तीन श्रेण्यांमध्ये असतो. कोणकोणत्या रे? पद्म, पद्मश्री, पद्मविभूषण. पद्मभूषण, पद्मश्री, पद्मविभूषण. बरं, मग या तीन श्रेण्यांचं कसं कसं आहे बघा. पद्मविभूषण जे राष्ट्रीय अत्यंत उत्कृष्ट सेवा, म्हणजे तुम्ही एखाद्या राष्ट्रीय पातळीवरची अतिशय उत्कृष्ट सेवा जर बजावलेली असेल तर त्या सेवेनिगडीत, त्या कार्यानिगडीत, त्या दर्जानिगडीत तुम्हाला पद्मविभूषण भेटतो. कोणता? पद्मविभूषण. लक्षात ठेवा, कन्फ्युजन नका होऊ. पद्मभूषण, पद्मभूषण उच्च दर्जाच्या विशिष्ट सेवा. म्हणजे पद्मभूषण कोणाला भेटतो? एखाद्या उच्च दर्जाची तुम्ही विशिष्ट जर सेवा केली तर पद्मभूषण. आणि पद्मविभूषण कधी रे? तर पद्मविभूषण कधी? राष्ट्रीय पातळीवर तुम्ही जे एखादी विशिष्ट अतिउत्कृष्ट एखादं कार्य केलं तेव्हा पद्मविभूषण, आणि उच्च स्तरावरच्या कार्यासाठी पद्मभूषण. आणि आता बघू पद्मश्री. पद्मश्री काय? विशिष्ट क्षेत्रात उल्लेखनीय सेवा, म्हणजे तुमच्या एखाद्या विशिष्ट क्षेत्र आहे त्या क्षेत्रात तुम्ही एखादी उल्लेखनीय सेवा केली म्हणजे खूप चांगलं कार्य केलं तेव्हा पद्मश्री. या तिन्ही प्रश्न कन्फ्युज होऊ नका. विशेषतः सरळ सेवा जनता, सरळ सेवावाल्यांना असे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. पद्मश्री कशा संदर्भात दिला जातो, पद्मविभूषण कशा संदर्भात दिला जातो, किंवा पद्म पुरस्काराच्या श्रेण्या किती, हे कुणाला विचारलं जाऊ शकतं? सरळ सेवाल्यांना. ज्या कंबाईन जनता किंवा आपली जी राज्यसेवा जनता त्यांना असले प्रश्न नाही विचारले जात, त्यांना डीप मध्ये पुढचे प्रश्न विचारले जातात.
कोणाला साहित्य क्षेत्रातला भेटला, कोणाला कला क्षेत्रात भेटला, पद्म पुरस्कारांची यादी किती, कोण किती भेटले. ठीक आहे, चलो आता पद्म पुरस्कारांची घोषणा गणराज्य दिवसाच्या सुमारास 25 जानेवारीला केले जाते. गणराज्य दिवस आता असं कोणी नसेल की त्याला गणराज्य दिवस माहित नसेल. ठीक आहे, तर त्याच्या सुमारास 25 जानेवारीला केली जाते. कधी केली जाते? 25 जानेवारीला. बरं, पुरस्कार वितरण होते राष्ट्रपती भवन मार्च एप्रिल मध्ये. बघा, आणि पुरस्कार वितरण कधी होतं रे? तर पुरस्कार वितरण होतं राष्ट्रपती भवनात कधी? मार्च एप्रिल मध्ये. बरं, 2024 मध्ये 132, ऐका, 2024 मध्ये 132 जणांना पद्म पुरस्कार भेटलाय. म्हणजे 132 म्हणजे तीन कॅटेगरीमध्ये वेगळे बरं का ते. ठीक आहे, चला. आणि 2025 मध्ये 139 जणांना जाहीर झालाय आत्ताशी. चला बघूयात मग जे थोडे ठराविक ठराविक जे ते आपण जे आपल्याला विचारले जाऊ शकतात तसे आपण बघूयात. चल बघा, पद्मभूषण बघूयात आधी 2024. कन्फ्युजन होऊ देऊ नका, आधी आपण 2024 चे बघतो आहेत, नंतर 2025 बघणार. बरं, 2024च बघा, फातिमा बीवी यांना भेटला लोककार्यासाठी. फातिमा बीवी यांना भेटला लोककार्यासाठी. कुठल्या? केरळ. कुठल्या त्या लोककार्यासाठी. कोण? फातिमा बीवी. कोणता कशा संदर्भात भेटला? लोककार्यासंदर्भात भेटला. कोणता भेटला रे? पद्मभूषण भेटला. यात कन्फ्युजन नका, पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण या तिन्हीत कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, त्यामुळे परत परत त्याला वाचत राहा. मी पण रिपीट रिपीट त्यामुळे सांगतोय की तुमच्या डोक्यात ते प्रॉपर आलं पाहिजे. चला पुढे या. त्याच्यानंतर होमुर्जी एन कामा. कोण? होमुर्जी एन कामा यांना कोणत्या क्षेत्रातला भेटला रे? साहित्य व शिक्षण, पत्रकारिता. हे कुठले? महाराष्ट्राचे. आणि असे तर 100% प्रश्न विचारण्याची दाट शक्यता असते, जे महाराष्ट्राच्या निगडीत आहे त्यावर क्वेश्चन जास्त शक्यता असते. कुठले ते? महाराष्ट्राचे. त्यामुळे हायलाइट करून ठेवा, हे लक्षात ठेवा. कोण रे? एन कामा, होमुर्जी एन कामा. कशा संदर्भात भेटला त्यांना? साहित्य व शिक्षण, काय पत्रकारिता करतात ते. बर, त्यानंतर मिथुन चक्रवर्ती कलामध्ये भेटला. कशात? कला क्षेत्रात भेटला. कोणाला? मिथुन चक्रवर्ती, आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, अभिनेता आपल्याला माहिती आहे. बरं, कुठले ते? पश्चिम बंगाल. बरं, त्यानंतर सीताराम जिंदाल व्यापार उद्योग यासाठी भेटला. कोणाला? सीताराम जिंदाल. कशासाठी भेटला? व्यापार उद्योग. कुठले ते? कर्नाटक. बरं, यंग लिऊ, यंग लिऊ यांना पण व्यापार उद्योगसाठी भेटला. कुठले? तैवान. बर, आता हे बघा, परत महाराष्ट्राचं परत आलं बघा, अश्विन बाळाचंद्र मेहता. कोण? अश्विन बाळाचंद्र मेहता. कुठले ते? महाराष्ट्र. कोणत्या क्षेत्रात भेटला? वैद्यकीय. बघा, बाकी तर लक्षात ठेवा, पण आतापर्यंत महाराष्ट्राचे दोन आलेले. कोणते? पद्मभूषण, पद्मभूषण. मग ते पद्मभूषण कोण कोण आतापर्यंतचे दोन लक्षात ठेवा. पहिले कोण होते? एन कामा. एन कामा कोण? साहित्य, शिक्षण, पत्रकारिता. ठीक आहे. आणि त्यानंतर आता हे कोण आहे? अश्विन बाळाचंद्र मेहता. कोणत्या क्षेत्रात यांना? वैद्यकीय क्षेत्रात. ठीक आहे. पुरस्कार कोणता? पद्मभूषण. ठीक आहे, चलो पुढे. रामा नाईक, हे पण महाराष्ट्राचे बघा. रामा नाईक लोककार्य, लोककार्यासाठी भेटला महाराष्ट्र.
त्याच्यानंतर सत्यव्रत मुखर्जी लोककार्य पश्चिम बंगाल. बरं, त्यानंतर तेजस मधुसूदन पटेल वैद्यकीय, कुठले? गुजरात. बर, त्यानंतर ओलांचरी राजगोपाल लोककार्य केरळ. आता तुम्ही म्हणाल सर एवढे लक्षात राहत असतात का, इतके नाव कसे लक्षात ठेवायचे? तर एवढी नाव आपल्याला लक्षात ठेवायची गरज नाही. पहिले त्याला टप्प्याटप्प्याने आपण डिवाइड करू शकतो. सर्वात पहिले आपण त्याला महाराष्ट्राचे जे आहेत त्यांना पहिले बाजूला काढायचं. त्यानंतर एखाद्या दुसऱ्या राज्यात जरी असला पण विशिष्ट कार्य जर असलं किंवा ते गाजेला असलं, ट्रेंडला असलं तर 100% क्वेश्चन फ्रेम होण्याची शक्यता असते. हे कंबाईनसाठी. पण जी सरळ सेवा जनता आहे, सरळ सेवा जनतेला डायरेक्ट तुम्हाला वरवर क्वेश्चन विचारलेला असतो, सरळ क्वेश्चन असतो. तर तो कसा विचारला जाऊ शकतो? समजा तुम्हाला विचारला जाऊ शकतो, जसं मी तुम्हाला सांगितलं की पद्म पुरस्काराच्या श्रेण्या किती आहेत, ठीक आहे. त्यानंतर या वर्षी एकूण किती जणांना पद्म पुरस्कार जाहीर झालेत, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पण तुम्हाला जर पुरस्कार कुणाला भेटलाय जर विचारतच असले पद्म संदर्भात तर शक्यतो महाराष्ट्राचेच पुरस्कार तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे पहिले महाराष्ट्र हायलाइट करायचं. चला, त्यानंतर रामा नाईक त्यांना लोककार्यासाठी भेटला, आपण आत्ताच बघितलं, ठीक आहे. त्यानंतर टोकदान रिंपोचे, टोकदान रिंपोचे आध्यात्मिक, कुठले? लडाख, ठीक आहे. बरं, राजदत्त, राजदत्त त्यांचं नाव आहे दत्तात्रय अंबादास मायालू, कशासाठी भेटला यांना? कलासाठी भेटला, हे पण महाराष्ट्राचे, ठीक आहे. चला पुढे प्यारेलाल शर्मा कला संदर्भात भेटला, महाराष्ट्र, ठीक आहे. चला त्यानंतर चंद्रेश्वर प्रसाद ठाकूर वैद्यकीय बिहार. बरं, आपण कोणते पुरस्कार वाचतो रे, नाही तर विसरसाल. चालू पुरस्काराचं पद्मभूषण बरं का, तिन्हीत कन्फ्युजन होऊ देऊ नका, पद्मभूषण, पद्मश्री, पद्मविभूषण, ठीक आहे. त्यामुळे परत परत सांगतोय. चला पुढे चंद्रेश्वर प्रसाद ठाकूर वैद्यकीय बिहार. त्यानंतर उषा उलतप त्यांना कला क्षेत्रात भेटला, त्या आहे पश्चिम बंगालच्या. बर, त्यानंतर विजयकांत कला, हे पण कला क्षेत्रातले, तामिळनाडू. आणि कुंदन व्यास साहित्य व शिक्षण पत्रकारिता महाराष्ट्र. बघा आता जसं मी म्हणलं की फोकस कसं करायचं, पहिले काय बघणार तुम्ही की महाराष्ट्रातले कोण कोण आहे. बघा पहिले कुंदन व्यास हे झाले एक महाराष्ट्र, त्याच्यानंतर रे राजदत्त 2 महाराष्ट्र, त्याच्यानंतर रे अश्विन भालचंद्र मेहता महाराष्ट्र, त्याच्यानंतर रे एन कामा महाराष्ट्र, त्याच्यानंतर रामा नाईक महाराष्ट्र. पहिले हे 5-6 नावं एकदा बाजूला काढायची, ती व्यवस्थित करायची. त्यानंतर कशावर फोकस करायचा की जास्त कोणत्या क्षेत्रात दिलेला गेलेला आहे. आपण बघितलं सगळ्यात जास्त जर आता एवढं जरी बघितलं तर सगळ्यात जास्त कला क्षेत्रात भेटलेला आहे. मग कला क्षेत्रातले नाव बाजूला काढायची, मग कला क्षेत्रातले कोण, असं जर डिवायडेशन केलं, टप्प्याटप्प्याने जर शॉर्ट आउट केलं तर 100% सर्व लक्षात राहत असतं. एकदमच सर्व जमत नसतं. भूक लागली म्हणून सर्वच काही खात नसतो आपण, जेवढं पोटाला लागलं तेवढंच खातो. त्याचप्रमाणे याचं सुद्धा असतं. नावं लिस्ट मोठी आहे म्हणून एकदाच ती पाठ करायची नसती किंवा ती पाठ होत नाही म्हणून पॅनिक व्हायचं नसतं, त्याला डिवाइड करावं लागत असतं. चला पुढे बघू.
आता पहिले कोणते बघितलं आपण? पद्मभूषण. आता बघूयात पद्मश्री. बरं, पद्मश्री काही निवडक व्यक्तिरेखा म्हणजे काय रे, की निवडक नावं काढलीत आपण की बाबा ही नावं विचारल्या जाऊ शकतात. बघा कोणकोणती आहे रे, बघा 2024च बरं का, पहिले तर आपण अजून 2024चेच बघतोय. पद्मश्री सुद्धा आपण जे बघितले ते 2024चेच बघितले आणि आता जे पद्मभूषण जे बघितले ते आपण 2024चेच बघितले आणि पद्मश्री पण जे बघतोय ते 2024चे आणि 2025चे आपण आता पुढे बघणार आहोत, पण अगोदर सगळं 2024चं बघून घ्यायचं. बरं, कंबाईन जनतेला 2024चे विचारलं जाऊ शकतं, 2025चं पण विचारलं जाऊ शकतं. आणि सरळ सेवा तुम्हाला शक्यतो तर 2025 मधलं विचारलं जाईल, पण असं करून ठेवायचं की आपल्याला कुठलंही करंट आलं, करंट मधला क्वेश्चन आपला चुकला नाही पाहिजे. बरं चला, मग हे बघू आता आपण काय कुणाला भेटला रे 2024? पार्वती बरुआ. कोण? पार्वती बरुआ यांना भेटला. कोणता? पद्मश्री. काय कोण आहे त्या? पहिला महिला हत्ती माहूत, पहिल्या महिला हत्ती माहूत. बघा हे जे मी तुम्हाला अगोदरच काय सांगितलं, जे पहिल्यांदा घडतं, पहिली व्यक्ती असती, ते विचारण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. मग हे लक्षात ठेवायचं, याला स्टार करून ठेवायचं लगेच. चला पुढे दुसरं, चामी मुर्मू जनजातीय पर्यावरण कार्यकर्ती, म्हणजे पर्यावरणाच्या कार्यकर्त्या आहेत त्या. कोण? चामी मुर्मू यांना भेटलेला. कोणते या दोघींना कोणता भेटलेला आहे? पद्मश्री भेटलेला. कोणत्या वर्षीचा भेटलेला आहे? 2024चा भेटलेला आहे. ठीक आहे, चला आता पद्मविभूषण बघू 2024 चे. बर, मग ते कोण कोण आहे बघा, 2024 विजयंती माला बाळी कला, विजयंती माला बाळी कला क्षेत्रात कोणाला भेटला? यांना. कुठल्या आहे त्या? तामिळनाडू. बरं, त्यानंतर कोनिडेला चिरंजीवी, कोनिडेला चिरंजीवी तुम्हाला तर माहिती असेल कला, ठीक आहे, ते कुठले? आंध्र प्रदेश, हे आपल्याला माहिती आहे. चला त्यानंतर एम व्यंकय्या नायडू. कोण? एम व्यंकय्या नायडू यांचं काय लोक कार्यासाठी भेटायला, लोक कार्यासाठी भेटला. बघा क्षेत्र सुद्धा विचारू शकतं की कोणत्या क्षेत्रात भेटला, कला क्षेत्रात भेटला, वैद्यकीय क्षेत्रात भेटला, लोक कार्य क्षेत्रात भेटला, सामाजिक क्षेत्रात भेटला, हे सुद्धा विचारू शकतो. त्यामुळे क्षेत्र लक्षात ठेवा. चला त्यानंतर एम व्यंकय्या नायडू लोककार्य कुठले? आंध्र प्रदेश. त्याच्यानंतर बिंदेश्वर पाठक यांना भेटला सामाजिक कार्यासाठी, कुठले? बिहार. बर, आणि त्यानंतर पद्म सुब्रमण्यम कला सुब्रमण्यम यांना भेटला कोणता? तामिळनाडू. ठीक आहे, तामिळनाडूच्या आहेत, कोणत्या क्षेत्राचा भेटला? कला. बरं, ही नावं कोणती होती? पद्मविभूषणचे. जे दोन नाव आपण वर बघितली, कोणती? पार्वती बरुआ आणि दुसरं चामी मुर्मू, या होत्या पद्मश्रीच्या. आणि त्याच्या अगोदर जे आपण बघितले पद्मभूषण, ते होते ते नावं वेगळी. मग हे वेगवेगळे लक्षात ठेवा. आणि कोणत्या वर्षीचे बघितले आपण आता? 2024चे बघितले. आता आपण बघूया 2025. बरं, 2025. आता 2025 मध्ये तिथे प्रश्न विचारायची शक्यता जास्त वाढलेली असते. बरं, मग 2025 मध्ये काय रे? 2025 मध्ये दौवार नागेश्वर रेड्डी यांना वैद्यकीय क्षेत्रातला भेटला. कोणाला? कोणता आहे पण? पद्मविभूषण आहे, लक्षात ठेवा. 2025 चे पद्मविभूषण आपण बघतोय, 2024 चे आपण बघितले. आणि कधी लक्षात ठेवा, पद्मविभूषण 2024, पद्मविभूषण 2025, कन्फ्युजन होऊ नये म्हणून दोन्ही एका साईडला पूर्ण 2024 ची पद्मविभूषणची लिस्ट काढायची, पूर्ण म्हणजे जे महत्वाचे महत्वाचे, आणि एका साईडला 2025 ची, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन तुमचं टाळलं. चला बघा, त्यानंतर जागडश सिंग खेर यांना कोणी कशासाठी भेटला? न्यायसेवासाठी भेटला. कशासाठी? न्यायसेवा. बर, कुठले ते? चंदीगड. बर, त्यानंतर कुमुदिनी लाखिया यांना भेटला कला क्षेत्रात, कुठल्या आहे? गुजरात. बर का. हा चला पुढे. त्यानंतर एल सुब्रमण्यम कला, कुठल्या आहे? कर्नाटक. बर, त्यानंतर MT Vasudevan Nair कुठले आहे? केरळ. कशासाठी भेटला रे? साहित्य व शिक्षण. बर, ओसामू सुझुकी, ओसामू सुझुकी यांना कशा संदर्भात भेटला? व्यापार उद्योग, जपान. कुठल्या? जपान. बर, शारदा सिन्हा यांना भेटला बिहार, हे सॉरी यांना भेटला कला, कुठल्या आहे त्या? बिहार. बर, हे कशाचं बघितलं आपण आता? पद्मविभूषण, कोणता वर्ष? 2025. आता 2025 च पद्मभूषण बघूया. बघा, ये सूर्यप्रकाश साहित्य शिक्षण पत्रकारिता कर्नाटकचे. बर, त्यानंतर अनंतनाग कलासाठी कर्नाटकचे. त्यानंतर विवेक देवराय स्मरणार्थ यांच्या स्मरणार्थ साहित्य शिक्षण दिल्ली. चला, त्यानंतर जतीन गोस्वामी आसाम. त्यानंतर जोस चाको पेरिप्परम वैद्यकीय, कुठले? केरळ. चला, त्याच्यानंतर कैलाशनाथ दीक्षित पुरातत्व, कुठले? दिल्ली. चला, त्यानंतर मनोहर जोशी स्मरणार्थ लोककार्य महाराष्ट्र. बर, हे बघा, ठीक आहे. त्यानंतर सध्वी ऋतंभरा सामाजिक कार्य उत्तर प्रदेश. त्यानंतर शेखर कपूर कला महाराष्ट्र. आणि तर महाराष्ट्राचे दोन आहे, ते आपण लक्षातच ठेवले पाहिजे, याच्यावर क्वेश्चन फ्रेम होण्याची जास्त शक्यता असते. बर, आता आपण बघूयात. चला, त्यानंतर पद्मश्री 2025, पद्मश्री 2025 त्याच्यामध्ये बघा अश्विनी भिडे. कोण? अश्विनी भिडे, अश्विनी भिडे. अश्विनी भिडे देशपांडे, ठीक आहे, यांना भेटला कला हिंदुस्थानी, कला हिंदुस्थानी शास्त्रीय वोकल महाराष्ट्र. म्हणजे कोणता वोकल महाराष्ट्रातल्या, ह्या कुठल्या आहे? महाराष्ट्रातल्या. भेटला कशा संदर्भात? हिंदुस्थानी शास्त्रीय वोकल यासाठी यांना भेटलेला आहे. बरं, त्यानंतर भीमसिंग, त्यानंतर भीमसिंग भावेश सामाजिक कार्य, हे कुठले आहेत? बिहारचे. बरं, त्यानंतर गोविंदचंद्र दास कोण, कशासाठी भेटला? ढाकवादनासाठी, कुठले? पश्चिम बंगाल. त्यानंतर लवजीभाई परमार कुठले? टांगरिया विणकाम कला जतन गुजरातचे, ठीक आहे. त्यानंतर केलं गेलं केल गेल की केले गेल की रिकी केज, कला व पर्यावरण. ठीक आहे. ग्रॅमी विजेता संगीतकार. बघा, ग्रॅमी विजेता आहे म्हणल्यावर क्वेश्चन येण्याची दाट शक्यता असते. चला पुढे. त्यानंतर शिनका निजाम, शिवकिशन बिस्सा साहित्य क्षेत्रातला भेटला आणि लामो लोबजांग यांच्या स्मरणार्थ सामाजिक कार्य लढाक. चला, आता आपण सर्व पुरस्कार बघितले जातात. जवळपास जवळपास आपण 3 लेक्चर मध्ये 18-19 पुरस्कार बघितले. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण शक्यतो प्रश्न उत्तर घेऊ. आणि दुसरी गोष्ट, या संदर्भात जी अपडेट आहे, खाली Telegramची लिंक दिलेली आहे, Telegramला जॉईन व्हा, चॅनल पण सबस्क्राईब करा आणि प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत ही चॅनलची लिंक गेलीच पाहिजे, प्रत्येकाला याचा फायदा झालाच पाहिजे. चला, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.